मित्रांनो, आज एक हिंद केसरी मैदान पार पडतंय, देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस या ठिकाणी. आणि या मैदानात विठ्ठल नानांनी तीन गाड्या आणल्यात आणि त्या तिन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्यात. त्याचबरोबर अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झाले याचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट नक्की बघा. मित्रांनो, गटपास झाला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत पाहिला शेवाय आबांचा पाखऱ्या, गटपास होऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर बेंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यासोबत पाहिला वेगाशोर पंचमंद केसरी सर्जा, गटपास होऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो, खरसुंडीचा बाब्या आणि बादल गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर कानून एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत पाहिला शिवसडी रायफल, गटपास होऊन सेमीसाठी पात्र. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव एकादश हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पाहिला घोटकरांचा छोटा सर्जा, गटपास होण्यासाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो, भुंगा भुंगा आणि मेहरबान गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. आणि विठ्ठलाचा तेजा आणि तेजासोबत पाहिला गणिकेचा राजा गटपास होण्यासाठी पात्र झाले. तर मित्रांनो, विठ्ठलाने तीन गाड्या कोणत्या कोणत्या आणल्या? तर एक म्हणजे बेंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि सर्जा, दुसरी म्हणजे गणिकेचा राजा आणि विठ्ठलाचा दिवाण्या आणि तिसरे म्हणजे भुंगा आणि मेहरबान. तर अशा या विठ्ठलाचे तीन गाड्या गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर सेमीसाठी पात्र झालेले सर्वच नंदींचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.